माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गावाकडे काम निघाल्यामुळे आम्ही निघालो यादगीरला, जे कर्नाटकमध्ये आहे. मग स्टेशनवरती पोहोचल्यावरती DDLJचा आयकॉनिक सीन क्रिएट करण्याचा आम्ही अयशस्वी प्रयत्न केला.
ट्रेन थांबलेली आहे, काय ऍक्टिंग करायला लागली, चल.
ही फालतूगिरी पाहिल्यावरती यशराज फिल्मचे आतापर्यंत 10 मिस कॉल येऊन गेलेत.
हे बघा, आई आणि मुलगा सीट पकडून झोपून पण गेले.
मग सकाळी आम्हाला स्टेशन यायच्या आधी उठायचं होतं म्हणून आम्ही अलार्म लावून मस्तपैकी झोपून गेलो. आणि मग पुढच्या 5च मिनिटात 5 वाजले आणि मी खडबडून जागा झालो. कुणीतरी 4 मुस्काटात मारून बळजबरी उठवावं अशीच माझी परिस्थिती होती. मग माझ्याच सोबत बायको आणि मुलगाही उठून बसले. मग आम्ही फिल्मी स्टाईलमध्ये यादगीर स्टेशनवरती एंट्री केली.
फायनली आलोय आम्ही यादगीरला, आमच्या गावाकडे. मी मूळचा कर्नाटकचा असल्यामुळं मला पण कन्नड येते. बॉर्न अँड बॉटअप जरी तिकडचं असलं तरी थोडं थोडं कन्नड मला पण येते. ಈಗ ನಾವು ಬಂದೀವಿ ನಮ್ಮ ಊರು ಯಾದಗಿರಿಗೆ. मी मराठीमध्ये जरी झोपलो तरी उठतो कन्नडमध्ये. मूळचं कर्नाटकचं असल्यामुळे कन्नड येते मला. आणि बायको पण इकडचीच आहे, त्यामुळं येते कन्नड. फुल गावाकडची फिलिंग आहे बाई. आता सकाळचा टाइम आहे, नाश्त्यासाठी आम्ही थांबलो एका हॉटेलमध्ये आणि आमच्या गावाकडची स्पेशल डिश पुरी भाजी.
बाई, गावाकडे आल्यावरती पुरी भाजी नाही खाल्लं की मग काहीच नाही खाल्लं.
पिना सगळं काय पिलं बाई, थोडं पिलं. हे बघा, गावाकडच्या हॉटेलमध्ये गाय वगैरे पण डायरेक्ट एंट्री मारतात आतमध्ये. आपल्या इथे तर हॉटेलच्या बाहेर पण थांबवू देत नाही. इथं बघा डायरेक्ट आतमध्ये आले. बघा कसं हॉटेलचे मालकच आहेत ते, कसं गाईला चारतात ते. ही आपली गावाकडची संस्कृती आहे. नाश्ता वगैरे करून झाल्यावरती आता आम्ही बस स्टँडला आलोय. गाव इथून आमचं 30-35 किलोमीटर आहे. गाव म्हणजे बायकोचं गाव आहे जे चाललोय ते. हा म्हणजे बायकोचं गाव आणि आमच्या गावापासून जास्त अंतर पण नाहीये. तर बस थांबलेली आहे, पण मला काही वाचता वगैरे येत नाही इथं कन्नडमध्ये. आता जे काय आहे ते बायकोलाच करावं लागणार आहे इथून पुढचं.
हे बघा, मी मुद्दाम घेत असतो व्हिडिओ, कुठं थांबलो तरी शांती नाही भाई. हे बघ, आता कॅमेरा चालू केला की हसते, त्यामुळे मी पण ठरवलं इथून कुठं भांडणं बिंडणं चालू झाली ना डायरेक्ट कॅमेरा ऑन करायचा. खुश तर लय झाली आता गावाकडं तिच्या घरी चालली म्हणल्यावरती.
मग आम्हाला बस भेटली, आम्ही निघालो अत्तीगुडूरसाठी.
आता आम्ही अत्तीगुडूरला आलो, तिथे एक स्टॉप आहे. आता इथून अजून 10-12 किलोमीटर आतमध्ये गाव आहे. आता हिचा भाऊ येतो घ्यायला आम्हाला, म्हणजे माझा मेवणा. ए अगं एक शूटर आलाय आमचा. मिथुन भाई, कैसा है भाई, क्या कर रहा है? कभी आया गाँव?
हाँ?
कभी आया?
अरे कल आया मैं.
कल आया क्या? ये मिथुन भाई है हमारा, बेंगलोर में रहता है. याचा अजून एक छोटा भाऊ आहे, तो तर लय खुंकर आहे, आता त्याला भेटवतो तुम्हाला नंतर. हे बघा गेला त्याच्या मामाकडे युवा, विसरला आम्हाला तो.
मग मामासोबत गाडीत बसून युवा पण खुश झाला आणि आम्ही निघालो घराकडे.
लिखे इधर आ. ए लिखे, कैसा है भाई?
अच्छा है भाई.
कभी आया?
आज सुबह.
सुबह आया. कैसे आया?
बस.
बस से? बाकी सब
सेम बस.
आता जस्ट घरी आलो आणि रोडच्या कडेला घर असल्यामुळे वाहतूक तर कंटिन्यू चालू असते. आणि हे बायकोचं गावाकडचं घर, तिच्याकडून एखादा सोमवार चुकून कमी झाला असावा, त्यामुळं माझ्यासारखं गरीब तिला भेटला.
भाई तुम्ही ऍक्टिंग बघितली असेल आजपर्यंत, वो ऍक्टिंग बघायची का?
भाई येऊन 5च मिनिटं झालेत, ही कामाला पण लागली.
पेरू खाओ.
बहुत अच्छा है स्वीट.
अच्छा है क्या?
एक नंबर.
आणि मग युवा इकडं गावाकडच्या रोलमध्ये एकदम फिट झाला आणि बकऱ्यांना चारा वगैरे घालत दनवीत सोबत एन्जॉय करू लागला. मग आम्ही लोक पण इंग्लिशमध्ये गप्पा मारत बसलो.
ಅಲ್ಲ, ವಿಡಿಯೋ ಮಾಡು, ವಿಡಿಯೋ ಕ್ಯಾಪ್ಚರ್ ಮಾಡು, ವಿಡಿಯೋಗ್ರಫಿ ಮಾಡಿದ್ರೆ ಮಾಡೋದು ಇದು. ಏ, ನಾನು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಿದ್ರೆ ನಾನು ಡಾನ್ಸ್ ಮಾಡ್ತೀನಿ, ಒಂದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಪ್ಪ ಡಾನ್ಸರಿಗೂ.
Good morning. तर ही बघा गावकडची सकाळ, एकदम फ्रेश वाटतंय. आजूबाजूला घरं पण नाही आहेत, वावरात घर आहे. घर गावापासून थोडं लांब असल्यामुळं आजूबाजूला घरं पण नाही आहेत, गाव थोडं आतमध्ये येतून. एकदम फ्रेश सकाळ आहे भाई इकडं गावाकडं, असं एकदम फ्रेश वाटतंय सकाळ सकाळ. काल मेवणीबरोबर संध्याकाळी चहा पिण्यासाठी बाहेर गेलो होतो. मग येता येता एकदम रात्रच झाली, त्यामुळे रात्रीचं काही शूट नाही केलं. भाई 6:30 वाजले की ते एकदम अंधार पडला होता, असं काळोख पसरलं होतं ना. 6:30 7 वाजता पण असे चांदणी दिसत होते. आपले तर शोधावं लागते चांदणी, इथं एक तिकडे एक. भाई थंडी तर एवढी खतरनाक आहे ना, अक्षरशः बर्फ पडला इथं. भाई आपण बोल बच्चन वगैरे नाही टाकत, थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा बर्फ पडलेला दिसतोय का? अरे हो हो, बोल बच्चनच टाकत होतो. ॲक्च्युली ही कॉटनची शेती आहे. थंडीमध्ये या भागामध्ये मोठ्या प्रमाणात ही शेती केली जाते. मग बसून थोडी लिखितची मजा घेतली.
ಈಗ ಎದ್ಕೊಂತಾನ ರಾತ್ರಿ ಎಲ್ಲ ಕಣ್ ತೆರೆದು ಮಕ್ಕಂತಾನ ಅರ್ಧ.
मग सासऱ्याची तिसऱ्या वर्षाची पूजा होती, ज्यासाठी आम्ही आलो होतो, ती पण पार पाडली. आत्ताच पूजा वगैरे झाली आहे.
इथं मटणाचं नियोजन लावताना साडू आणि त्याचे साथीदार. दुपारचं ऊन असल्यामुळं थोड्या वेळ सगळेच निवांत बसले. आणि दुसरीकडे मटण शिजू लागलं आणि त्यासोबतच राईसचा पण बंदोबस्त झाला. जेवायला अजून भरपूर वेळ होता, मग आम्ही घराबाहेर पडलो. मग आमची गँग हॉटेलवरती चहा पिण्यासाठी निघाली. मग मुलाला गावाकडच्या गोष्टी दाखवत मुलासोबत गप्पा मारल्या. मग साडूसोबत थोड्या वेळ गप्पा मारत थांबलो. फायनली मटणावर ताव मारला आणि झोपून गेलो. तिसरा दिवस उजाडला. मग मुक्या प्राण्यावरती प्रेम करण्याचा संदेश देत राहिलेल्या पाया आणि मुंडीचं नियोजन लावलं.
बड़ा हरामी हो बेटा.
आणि मग आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. ट्रेनचं तिकीट कॅन्सल झाल्यामुळे आम्हाला बसने प्रवास करावा लागला.
फायनली आता शहापूरवरनं गुलबर्ग्याला आलोय आम्ही. गुलबर्ग्यावरनं आमची बस आहे आणि आम्हाला आमची बस भेटली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नाही आवडला तरी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.